नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Pune येथे पार पडलेल्या पंधरा वर्षीय मुलींच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत सांगलीची कृष्णा मिथुन सगरे चमकली आहे. सलग दोन सामन्यात सलग दोन शतके मारून तिने क्रिकेट चाहत्यांचे लक्ष वेधून घेतले. सांगलीची सुकन्या स्मृती मानधना हिच्यानंतर जिल्ह्यातील ज्या महिला क्रिकेटर लौकिक प्राप्त करत आहेत, त्यामध्ये कृष्णा सगरेच्या कामगिरीने राज्यातील क्रिकेट विश्वाच्या भुवया उंचावल्या आहेत. गेले चार दिवस पुणे येथे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीने पंधरा वर्षाखालील मुलींच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा पार पडल्या. कृष्णा सगरे ही SANGLI जिल्ह्याच्या क्रिकेट संघाची कर्णधार होती. सांगलीचा पहिला सामना पावसामुळे रद्द झाला. दुसऱ्या सामन्यात रायगड विरुद्ध कृष्णा सगरे हिने प्रथम फलंदाजी करत नाबाद एकशे सतरा चेंडू एकशे अकरा धावांची खेळी केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हिंगोली जिल्हा संघाच्या विरोधात झालेल्या सामन्यात प्रथम फलंदाजी करत असताना कृष्णाने एकशे एकोणतीस चेंडूत एकशे सत्तेचाळीस धावांची नाबादी खेळी केली. SANGLI जिल्ह्याचे नेतृत्व करत असताना सलग दोन सामन्यात दोन शतके ठोकून कृष्णाने उठावदार कामगिरी केली आहे. पस्तीस षटकांच्या दोन्ही सामन्यात सलामीला आलेल्या कृष्णाने पहिल्या चेंडूपासून अखेरच्या चेंडूपर्यंत नाबाद खेळी केली. अत्यंत चिवट पद्धतीने मैदानावर टिकून राहून सर्वोत्तम खेळी केल्याने कृष्णाच्या फलंदाजीसाठी मैदानाबाहेरही तिचे कौतुक करण्यात येत होते. कृष्णा सगरे ही VITA येथील जीवन प्रबोधिनी कन्या महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. या महाविद्यालयाचे तिला मोलाचे सहकार्य मिळाले. तसेच तिचे क्रिकेट प्रशिक्षक कोल्हापूरचे सागर पेंढुरकर यांनी तिला क्रिकेटचे धडे दिले आहेत. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष संजय बजाज, जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे C S O officer Rahul Arwade, SANGLI जिल्हा महिला क्रिकेटचे प्रशिक्षक धनंजय डुबल यांचे कृष्णा सगरे हिला विशेष सहकार्य व मार्गदर्शन लाभले. तिच्या या खेळीमुळे पंधरा वर्षाखालील मुलींच्या महाराष्ट्राच्या क्रिकेट संघात निवड होण्याच्या तिच्या आशा उंचावल्या आहेत. या चमकदार खेळीबद्दल कृष्णाशी संपर्क साधला असता तिने क्रिकेट खेळामध्ये माझी मोठी ध्येय असून त्यासाठी मी परिश्रम घेणार आहे असे सांगितले. जिल्हा क्रिकेट असोसिएशनने मला SANGLI जिल्ह्याच्या कर्णधार पदासाठी विश्वास टाकून जी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. संघामधील सर्व खेळाडूंनी चांगले सहकार्य केले, चांगली साथ दिली. यापुढेही SANGLI जिल्ह्याच्या संघाची उत्तम कामगिरी होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे कृष्णाने सांगितले. कृष्णा ही कोल्हापूर येथील ख्यातनाम क्रिकेट प्रशिक्षक सागर पेंढुरकर यांच्या अकॅडमीमध्ये दररोज क्रिकेटचा सराव करते. मितभाषी, संयमी स्वभावाची परंतु तितकीच आक्रमक परंतु तितकीच आक्रमक शैलीचे खेळाडू अशी अत्यंत कमी वयात कृष्णाने ख्याती निर्माण केली आहे. डावखुरी फलंदाज व डावखुरी फिरकी गोलंदाज अशी अष्टपैलू खेळाडू असणाऱ्या कृष्णाने राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत बजावलेल्या कामगिरीचा तिचे प्रशिक्षक व सर्व कुटुंबीय यांना अभिमान वाटत असल्याचे त्यांनी सांगितले. अलीकडच्या काही वर्षात एक प्रतिभासंपन्न व विशेष शैली असणारी खेळाडू म्हणून ती पुढे येत असून आपल्या परिसराचा लौकिक निश्चित वाढवेल असा विश्वास तिचे प्रशिक्षक सागर पेंडुरकर यांनी व्यक्त केलाय. कृष्णाच्या या कामगिरीबद्दल जिल्हाभरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. Bureau report, seven star news.